Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
ते सर्व जिल्हा परिषद संदर्भातल्या तक्रारी आहेत.
किती साधारणपणे निवेदन किंवा तक्रार किती दाखल झाली?
निवेदन काही 35-40 निवेदन आमच्याकडे प्राप्त झालेले आहे. त्या सर्व रेकॉर्डवर घेऊन त्या संबंधित सीओ महोदयाच्या स्तरावरच्या असतील, तात्काळ त्यांना तशाच याच ठिकाणी आम्ही लेख म्हणजे सूचना दिलेल्या आहेत. आणि जे काही शासन स्तरावरच्या आहेत आणि आयुक्त स्तरावरच्या आहेत त्या संबंधित तक्रारी त्या विभागाकडे.
नाही, शासन स्तरावर
करणं आणि ॲक्च्युअल त्याच्यामध्ये सापडणं, आरोप केला असेल त्याची जे काही सत्यता असेल ती पडताळली जाईल. परंतु जे काही आपल्या पेपरच्या माध्यमातून बातम्या प्रकाशित झाल्या त्याच्याही चौकशीच्या सूचना आम्ही शिवसाहेबांना दिलेल्या आहेत. आणि काही प्रकरणामध्ये निश्चित ज्या अधिकाऱ्याच्या तक्रारी झाल्या त्या संबंधित विभागाच्या सचिवाची साक्ष सुद्धा आम्ही त्या ठिकाणी लावली.
जोडून विषय असा होता.
महत्वाचा प्रश्न.
आणि याच्यामध्ये मी एकच सांगतो की आता जे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्या उल्लेख करताना आता पत्रकार महोदयांनी केला दोन अधिकाऱ्यांचा, पाटील आणि DHO Jadhav आहे. तर हा अधिकार आता बदलीचा शासनाचा आहे. तर आमची समिती निश्चितपणानं मुंबईला गेल्यानंतर त्या खात्याचे जे सचिव आणि मंत्री आहेत त्यांना या बाबतीतली तक्रार सांगणार आणि त्यांची योग्य ती काय
साहेब, याची काय माहिती तुम्हाला मिळाली का? संदर्भात आहे ना साहेब, माहिती घेतली का? ऍक्च्युअली आरोप झाले जे काय, याची काय माहिती घेतली का? काय नेमकं आहे प्रकरण?
नाही, प्रकरण म्हणजे आता त्यांची बदली करा हीच त्यांची मागणी आहे सगळ्यांची.
नाही, टक्केवारीचा
इतके दिवस झाले.
प्रमाणामध्ये जे काही समाज कल्याण विभागाचा निधी असेल किंवा अन्य डीपीडीसीतून मिळालेला निधी असेल, या निधीला खर्च करण्याकरता प्रशासकीय मान्यता देण्यासाठी आणि वर्क ऑर्डर देण्याकरता जो विलंब होतोय, त्या विलंबाचं प्रमुख कारण म्हणजे जे काही भ्रष्टाचार झालेला असा सगळा आरोप त्यांच्यावर जो आहे त्याच्या बाबतीमध्ये सीओना सूचना देऊन का विलंब झालेला आहे आणि त्याची खरी कारणं काय आहे याच्या बाबतीमध्ये सीओना अध्यक्षांनी सूचना दिलेली आहे. नंबर 2, माझा एक विषय होता, मंगळवेढा या गावाला गेलो, 39 गावांची पाणी पुरवठा योजना तिथं 19ला बंद झाली, म्हणजे कार्यान्वित झाली आणि त्याच्यानंतर ती योजना बंद झालेली, आता एकही गावाला पाणी मिळत नाही. अध्यक्षांनी त्याच्या बाबतीमध्ये एक चांगला निर्णय घेतलेला आहे. ती योजना परत 39 गावांची 70-80 कोटी रुपये खर्च करून ती योजना लाईट बिला अभावी ती बंद पडलेली आहे. सीओंनी त्याच्या बाबतीमध्ये ग्रामस्थांना थोडंसं प्रोत्साहित केलं पाहिजे आणि पाणीपट्टीचा जो निधी आहे तो ग्रामपंचायत स्तरावरून घेतला पाहिजे आणि त्याचं जे लाईट बिल आहे ते लाईट बिल आणि मेंटेनन्स हा शासनाच्या दोन्ही विभागाच्या सचिवांशी चर्चा करून लाईट बिल आणि मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये वेळेवरती बैठक घेऊन सचिवांशी चर्चा करून तो मार्ग काढण्याचा प्रयत्न होणार.
सर, 13वा
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.